नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे नांदेड जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव. नांदेड जिल्ह्यातील मित्रांनो म्हणजे दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता, आणि चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, बाजार समिती लोहा या ठिकाणी आवक सत्याऐंशी क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे, सरसंद्रा चार हजार शंभर, जास्तीत जास्त चार हजार दोनशे अकरा रुपये क्विंटल. बाजार समिती भोकर आवक चार क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे रुपये क्विंटल. बाजार समिती नांदेड आवक दोनशे सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे पंचवीस, सरसंद्रा चार हजार रुपये, जास्तीत जास्त चार हजार पंच्याण्णव रुपये क्विंटल. बाजार समिती धर्माबाद आवक सातशे वीस क्विंटल, कमीत कमी छत्तीसशे साठ. तर मित्रांनो, बाजार समिती धर्माबाद आवक सातशे वीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे साठ, सरसंद्रा चार हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त चार हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटल. मित्रांनो, बाजार समिती मुखेड आवक वीस क्विंटल, कमीत कमी चार हजार रुपये, सरसंद्रा चार हजार शंभर, जास्तीत जास्त चार हजार दोनशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी नांदेड जिल्ह्यातील.